नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सिंदूरची जी फळे काढली आहेत त्यातून बी काढून त्याचं कुमकुम कसं बनवायचं ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, हे असं आधी फोडून घ्यायचं, कोकणीने असं फोडून घ्यायचं हलक्या हाताने, बी फुटणार नाही असं. नंतर हा जो ही फुलकट आहेत ही अशी घोळून घ्यायची. ते बी हे झालं सिंदूरचं बी. हे आपण पाखडून असं स्वच्छ बी तयार करून हे आपण बारीक करणार आहोत आणि यापासून सिंदूर तयार करणार आहोत. शक्यतो संध्याकाळच्या चार नंतर किंवा पाच नंतर हे फोडायला सुरुवात करायची, म्हणजे दिवसभर ह्या सु चांगल्या वाळलेल्या असतात बिया आणि उरलेलं फुलकट नैसर्गिक शेतात आपल्याला खत म्हणून वापरून टाकायचं. हे बारीक करून याचा सिंदूर बनवणार आहोत. लावण्यासाठी पण आपण हे वापरू शकतो, वर्षभर साठवणूक करून ठेवू शकतो हे शेतात लावण्यासाठी. बिया क्रश केल्यानंतर असा नैसर्गिक कलर तयार होतो. अशा पद्धतीने पाण्यात बिया धुवून असं निथळायला ठेवायचं पाणी. आपण हे बिया धुतलेलं पाणी उन्हात वाळत ठेवल्यानंतर त्याचे बाष्पीभवन झाल्यानंतर असा नैसर्गिक कलर तयार होतो आणि हे चाळल्यानंतर याचा सिंदूर म्हणून पण आपण वापर करू शकतो.